जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजार आवार ओतूर. ओतूर मार्केटमधील कांदा बाजारभाव पाहणार आहोत दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे गुरुवारचे. आज ओतूर मार्केटमध्ये कांदा आवक अठ्ठावीस हजार आठशे अकरा पिशवी अठ्ठावीस हजार आठशे अकरा पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव हे फुल गोळे कांदे एकशे चाळीस रुपयापासून एकशे ऐंशी रुपये प्रति दहा किलो म्हणजे चौदा ते अठरा रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर कांदे सुपर शंभर ते एकशे पन्नास रुपये म्हणजे दहा ते पंधरा रुपये असे कांदे विकले गेले. गोलटागोलटी कांदे तीस ते एकशे दहा रुपये म्हणजे तीन ते अकरा रुपये गोलटागोलटी कांदे. तर बदले कांदे वीस ते शंभर रुपये प्रति दहा किलो असा बदल्या कांद्यांना सुद्धा बाजारभाव पाहायला मिळाला. तर बटाटा आवक नऊशे बावीस पिशवी बटाट्याला आवक होती. तर बाजारभाव बटाट्याचे पन्नास रुपयापासून दोनशे वीस रुपये प्रति दहा किलो म्हणजे पाच रुपयापासून बावीस रुपये बटाट्याला बाजारभाव प्रति किलोला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.